नमस्कार, VARHAD MAZA NEWSमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कान्होली या गावात. दर्यापूर विधानसभा मतदारसंघाची जी निवडणूक आहे यामध्ये तिरंगी लढत दाखवण्यात आली आहे. मात्र ग्रामीण भागातील जनतेला आपल्या मनातील खा आमदार कोण हे विचारण्यासाठी आज आपण कान्होली गावामध्ये आहोत. या गावातील नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत.
काय सांगा बुवा,
मतदान कोणाला का? तुम्हाला कोण वाटते कोण आमदार झालं पाहिजे आपल्या?
आता आमचं आलं तर वाटते बा बुंदोले झाले पाहिजे.
बुंदीलेच काम.
हो, बुंदोले म्हणजे पहिले होईल आहेत ते पाच वर्षे आणि विकासाचे कामं बरेच करेल आहेत त्यांनं.
हां हां कोण व्हावं?
मतदारसंघाचा आमदार चांगला म्हणजे व्यक्ती झाला पाहिजे बा, विचार करणारा समजा जिल्ह्याचा.
नाही नाही तरी तरी म्हणजे कोण तुम्हाला काय वाटते की बा आता आपल्या मतदारसंघाचा विकास कोण करणं असा आमदार कोण आहे? आता रेसमध्ये अं, माजी आमदार बुंदिले आहेत, माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ आहेत आणि नवा चेहरा म्हणून गजानन लवटे आहेत. त्यापैकी
गजानन लवटे झाले पाहिजेत बा. बाकी
काय म्हणते काका, काय सांगाल?
काय काय सांगा आता?
आपल्या मतदारसंघाचा आमदार कोण व्हावं असं वाटते तुम्हाला?
आता आपण काय सांगा, जे होईन ते कोण होते काय होते.
नाही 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 तुम्हा तुमच्या मनात काय वाटते तुम्हाला की बा आपल्या मतदारसंघाचा आमदार कोण व्हावं?
हा बा बोलते आपल्याला.
मारतोच आपण बुंदोले, मारतोच आपण.
लवटे पाहिजे.
मग लवटेच का बा, काय कारण?
नवीन माणूस आहे, यंग माणूस आहे, काहीतरी
हां,
ज्यानं पद भोगलेलं आहे.
बा दर्यापूर अंजनगावसाठी काहीतरी करतील. त्यामुळे ते लवटेची थोडीशी कास्तकाराच्यातून हवाही जराशी बरीचशी वाटते.
नाही मग याआधी गजानन लवटेंनी काही केलं नाही ना असं सामाजिक कार्यात?
ल पब्लिकली त्याचं काही घेणं देणं नाही आहे. जे लोक आतापर्यंत आमदार झाले या लोकांना फारसं काही जनतेसाठी केलेलं दिसून नाही राहिलं.
हां, बरोबर.
आता अभिजित अडसूळ आहे, एक एकदा निवडणूक झाल्यानंतर त्या व्यक्तीला लहान लेकरू तर सोडा, पण मोठा माणूसही ओळखू शकत नाही आणि त्या व्यक्तीची विचारसरणीही चांगली वाटत नाही, बोलण्याची भाषाही वेगळी आहे.
पहिले पद भोगलं त्यानं.
त्यामुळे लोकांच्या विचारात ते घेण्याजोगती व्यक्ती नाही आहे. आता लवटे जर म्हटलं तर लवटे जरी नवीन असतील पण लवटेची हवा का आहे बा, कारण की कास्तकाराला वाटते की नवीन व्यक्ती आहे, काहीतरी बा जनतेसाठी करील. पण हेही जे लोक जे आजपर्यंत निवडून दिले पण याही की जनतेसाठी फारसं केलेलं नाही आहे. मग हा अनुभव कशासाठी? या अनुभवाचं की फारसं की कास्तकाराले मिळण्याजोगतं असं नाही आहे. त्यामुळे लवटे बरे वाटतात बा.
या मनातील आमदार कोण, म्हणजे कोण वाटते तुम्हाला?
आम्हा आम्हाला लवटेची शे दिसून राहिले बा. लवटे.
लवटे आता नवीन राजकारणात आले म्हणून की अजून काही?
नाही नाही नाही, हे याचे झालं, उद्धव उद्धव साहेबाचे.
तरी पण ते विकास कल- करतील काय मग आपल्या मतदारसंघाचा असं वाटतं तुम्हाला?
हो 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 करू शकतील ना.
मनातील नेमका आमदार कोण राहील की ते आपल्या मतदारसंघाचा विकास करू शकतील?
गजानन भाऊ लवटे. विकास करतील, शेतकऱ्यांना भावाचं हे करतील आणि <clears throat> Uddhav Balasaheb Thackeray असल्यानं त्यांना भ- भरपूर मतांनी विजयी होऊ शकतो.
तर तुमच्या मनातील नेमका दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातील आमदार कोण राहील? तुम्ही कोणाला मतदान कराल?
जो जो काम करीन त्याला मतदान. कारण आजपर्यंत आमच्या गावात कामच नाही झालं.
नाही नाही हो, पण हे अच्छा.
झालं तर मामूली झालं. अजून कोकाला रस्ता व्हायचाच आहे. काही आमदार झाले, काही खासदार झाले, एकही नाही करून नाही आला.
बरोबर आहे.
एस टी चालू करा, एस टी गावात येत नाही.
हं.
त्या लहान महाराष्ट्राच्या याच्यावर जावं लागते.
हां हां. दोन किलोमीटर.
म्हणजे इथून एक किलोमीटर पैदल जा आणि एक किलोमीटर पैदल तरी गावात एस टी नाही. गावात पहिले पोल होता, इथं पोल काढला. आता म्हणतात नाही तर ढोर आहे, तर बंडी आहे, हे आहे, ते आहे, त्याच्यामुळे एस टी कॅन्सल झाली.
म्हणजे
जो आमचे प्रश्न सोडीन त्याला मत देऊ.
म्हणजे साध्या बसचा प्रश्न एकही आमदार सोडू शकला नाही.
कोणीच नाही, खासदार नाही सोडू शकला.
मग आता तुम्हाला काय वाटतं, कोणाला निवडून द्यावं?
माझा तर हे मत आहे, नोटाला मत मारायचं बस.
कोणाले?
नोटा.
कोण आमदार व्हावं?
मला वाटते बुवा मशालवाला हो.
बरं, मशालवालाच का बा, काय कारण?
कारण सबनात कारण सबनात तो करते तर अं, कर्जमुक्ती बातच करते मशालवाला.
हां हां हां
उद्धव ठाकरे कर्जमुक्ती करते आणि सर्व करते तो.
बरोबर. तर मला सांगा, कोण आमदार व्हावा आपल्या मतदारसंघात असं तुम्हाला वाटतंय?
हां, बुंदिले.
बुंदिलेच का पण असं बुंदिलेच का बा नेमकं?
हं? चांगले गरीब माणसं आहे, शांत माणसं आहे.
अच्छा.
हं? कुठे भेटले तर बोलतात.
पण त्यांनी या अगोदर विकास हम्म, हम्म, हम्म.
पहिले आमदार आमदार केले आहे ते ना, राहिले आहेत ना, त्याचा अनुभव आहे ना.
बरोबर. हां, बरोबर आहे. काकाचं म्हणणं बुंदिले साहेबाचं आहे. मध्ये मिश्रित प्रतिसाद असा सर्व उमेदवारांना मिळत आहे. सर्व उमेदवारांना या कान्होली गावामध्ये मिश्रित आहेत. काही क- लोकांच्या समस्या आहेत, त्याचं निराकरण झालं नाही आहे, त्याच्यामुळे सुद्धा नागरिकांमध्ये नाराजी आहे. कुठेतरी आमदार बुंदिले, माजी आमदार बुंदिले यांना सुद्धा कुठेतरी इथं थोडेफार प्रतिसाद आहे. गजानन लवटेंना सुद्धा प्रतिसाद आहे. बाकी कोणाला या गावामध्ये प्रतिसाद दिसत नाही आहे. VARHAD MAZA NEWS करता रवी नवलकर, दर्यापूर.